ओके.
फर मध्ये असे आपल्याकडे 7 ते 8 कलर आहेत.
ओके.
प्लेन फर आहे, याच्यामध्ये वर्कवाला फर पण.
फ्लावर मध्ये आपल्याला क्लोथ मिळेल.
वेल्वेट वरती फ्लावर प्रिंट केलेला आहे.
हा कसा मीटर आहे?
हा 300 रुपये मीटर आहे. टेबल हा वेल्वेट मध्ये आहे.
काय पूर्ण सेट हा? ओके.
पुरा रेडी आहे, 5 बाय 6चा प्रिंटेड छत अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये आपण डिझाईन करून पण देतो. म्हणजे जसे बाहेर दाखवले त्याप्रमाणे गॅलेक्सी मध्ये पण खूप.
गॅलेक्सी मध्ये हे आहेत ना?
हा, त्याच्यामध्येच हे थोडे हे पन्न्याची साईज अलग अलग असल्यामुळे प्राइस पण अलग अलग होते.
अच्छा.
हा.
ओके. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याचे 800 रुपये फक्त.
ओके. आणि मध्ये ओके.
हा, आता ती कमानीचं झालं, हे सर्कल मध्ये झालं.
हा, हे झालर मध्ये. ओके.
इव्हेंटचे जे डान्स वगैरे आहेत ना,
ओके.
बल्क ऑर्डर मध्ये असेल तर डान्स साठी आपण मेकिंग करून त्यांच्या साईज नुसार देतो.
बल्क ऑर्डर मध्ये. हा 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 हा. ओके.
हे रे.
ओके. हे बघा, आणि हा सुंदर असा पदर आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेली आहे आणि कॅप्शन वरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण काय एक्सप्लोर करणार आहोत, आज व्हिडिओमध्ये काय बघायला मिळणार आहे. तर हो, गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे, गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्यासाठी सगळ्यांची घाई सुरू झालेली आहे की डेकोरेशन काय करायचं. आणि जर तो प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा ठाण्यातल्या ह्या शॉपमध्ये. ऍड्रेस काय आहे मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट नंबर, ऍड्रेस आणि लोकेशन पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तर नक्की व्हिजिट करा. आणि इथे व्हरायटीज ऑफ तुम्हाला डेकोरेशनचे क्लोथ्स बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर भरपूर काय काय ऑप्शन आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया आणि काय काय बघायला मिळतंय ते बघूया. नमस्कार दादा,
हा, नमस्कार.
आपल्याकडे काय काय बघायला मिळेल?
आपल्याकडे सुरुवातीला आपण फर मध्ये दाखवू ऑप्शन.
ओके.
फर मध्ये असे आपल्याकडे 7 ते 8 कलर आहेत.
ओके.
प्लेन फर आहे, याच्यामध्ये वर्कवाला फर पण आहे आपल्याकडे.
ओके.
त्याचबरोबर टेबलसाठी टेबल क्लोथ म्हणून वेल्वेट मध्ये वापरण्यासाठी, कुणाला नेट मध्ये असेल तर नेट मध्ये प्रिंटेड आहे.
ओके.
त्याचबरोबर वेल्वेट मध्ये खूप सारे आपले प्रिंटेड शिलाई मिशन वर्क वाले ते निघणार नाही.
अच्छा.
आणि प्रेस टिकली पण आहे छान मध्ये.
ओके. ओके.
वेल्वेट मध्ये सारे हे सारे ऑप्शन प्लस आतमध्ये पण आहेत.
अच्छा.
फर मध्ये वेल्वेट मध्ये हे सारे प्रेस गोल्डन वर्क आहे, प्रेस गोल्डन कॉइन आहे.
ओके. ओके.
त्याचबरोबर आपल्याकडे फॉईल वर्क मध्ये पण पडदे असे रेडी मध्ये करून देतो आपण.
हा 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 हा.
हे मीटर वरती पण घेऊ शकता. त्यात हा आहे, मेकिंग करून देणार आपल्याकडे.
ओके, स्टिच वगैरे करून देणार तुम्ही तुमच्याप्रमाणे? ओके.
त्याचबरोबर फर मध्ये वर्कवाला फर आहे, याच्यात पण भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत.
अच्छा.
नेटवर्क मध्ये फ्लावर्स आहेत, ज्या पद्धतीने आहे आपण तिकडे बाहेर लावला आहे फॉर एक्झाम्पल.
ओके. अच्छा, तशा पद्धतीचा येणार का तो?
हा, असा
तुम्ही बघू शकता, हा बघा, अशा पद्धतीचा हा
इकडे आहे ना.
फ्लावर मध्ये आपल्याला क्लोथ मिळेल.
हा, त्याचबरोबर गॅलेक्सी मध्ये पण आहे. इम्पोर्टेड कपडा जो असतो ना गॅलेक्सी, याच्यामध्ये पण सारे.
हा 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 अच्छा, हा, हे थोडं जरा शिमर मध्ये येतं तसं.
याच्यात पण हा, शाईन करता.
शाईन मध्ये येतं तसं.
हा, थोडा आता पावसामुळे शाईन नाही करत. याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत.
ओके.
त्याचबरोबर मॅम आपल्याकडे प्रिंटेड वेल्वेट पण आहे.
ओके.
वेल्वेट वरती फ्लावर प्रिंट केलेला आहे.
हा कसा मीटर आहे?
हा 300 रुपये मीटर आहे. टेबल क्लोथ साठी वापरला जातो, टेबल झालरसाठी वापरला जातो, कुणी बेडशीट म्हणून पण वापरू शकतो.
ओके, वापरू शकतो.
बेडशीट साठी पण हा व्यवस्थित आहे.
ह्याच्यात पण कलर आहेत का?
हा, खूप सारे कलर्स आहेत.
ओके. हे
किंवा आपण ह्याला वापरतो ना आपण सोफा, हा सोफा सेट वरती.
कर्टन वगैरे पण होऊ शकतात ना ह्याचे? सोफा सेट वगैरे. हा,
हा, ह्याच्यामध्ये भरपूर सारे प्रिंट.
भरपूर कलर आहेत. सगळे ब्राईट असे छान कलर आहेत.
हा, आणि फॉईल वर्क मध्ये पण भरपूर कलर आहेत.
ओके.
हा, त्याचबरोबर टिकलीमध्ये आहेत ना, हे आपण फक्त 60 रुपये मीटर पासून देतो.
हा, हे फक्त 60 रुपये मीटर आहे.
हा,
अच्छा.
याच्यामध्ये प्लेन पण भेटेल.
ओके. हा कसा मीटर आहे?
याच्यामध्ये 60 रुपये मीटर, 60 रुपयेच मीटर आहे.
60 रुपयेचा. ओके. ओके. आणि हे कसं आहे पूर्ण सेट हा?
हा वेल्वेट मध्ये आहे, पुरा रेडी आहे, 5 बाय 6चा.
ओके. हे बघू, 5 बाय 6चा.
हा फर मध्ये, सॉरी, हा फर वाला आहे.
अच्छा, हा फर आहे बॅकग्राऊंडला.
हा 5 बाय 6चा, याची कॉस्ट आहे 1200.
ओके. हा पूर्ण सेट 1200 ला मिळणार फक्त.
याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, फर लावलेले, इथे लेस लागलेले आहे, पाठीमागून मजबूतीसाठी निवार पट्टा आहे वरून लावण्यासाठी, परत कमान लावलेले आहे, कमानीवरती परत वर्कवाली लेस लावलेली आहे, गोंडे छोटे छोटे.
लेस लावलेली आहे. ओके. लेवल पट्टी आहे. हा, लावलेले. हा.
परत त्याच्यानंतर सर्कल झालर आहे, त्याला पण मेकिंग केलेलं आहे.
Okay.
Proper mission work plus heavy मध्ये बनवलेला आहे.
अच्छा.
ह्याच्या सिमिलर आपण वर्कवाल्या कपड्यामध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत.
ऑप्शन्स आहेत. ओके.
त्याचबरोबर छतसाठी आपल्याकडे ऑप्शन्स आहेत, प्रिंटेड छत अवेलेबल आहेत, ह्याच्यामध्ये आपण डिझाईन करून पण देतो. त्याचबरोबर प्लेन छतसाठी पण ऑप्शन्स आहेत.
ओके. हे कसे मीटर आहेत?
प्लेन हे 70 रुपये मीटर आहे.
ओके.
हा प्रिंटेड मध्ये पण आहे, बॉक्स प्रिंट वगैरे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत.
ऑप्शन्स आहेत आपल्याला.
प्लेन मध्ये पण आहेत. हे इम्पोर्टेड मध्ये कपडे आहेत, म्हणजे जसे बाहेर दाखवले त्याप्रमाणे गॅलेक्सी मध्ये पण खूप.
शिमर मध्ये थोडं. गॅलेक्सी मध्ये हे आहेत ना?
हा, त्याच्यामध्येच हे थोडे हेवी मध्ये येतात.
ओके. हा कसा मीटर आहे?
हा 300 रुपये मीटर.
ओके.
त्याचबरोबर प्लेन मध्ये आपल्याला बुट्टी टाईप कपडा पण आहे डोपियन मध्ये, हा पण बॅकड्रॉप साठी करू शकतो.
ओके.
हे ब्रोकेट मध्ये आहेत ना?
टेबल. हा, हे सर्व ब्रोकेट मध्ये येतात.
ओके.
ह्याच्यात पन्न्याची साईज अलग अलग असल्यामुळे प्राइस पण अलग अलग होते.
अच्छा.
हा छोटा पन्ना, मोठा पन्ना आहे.
ओके. हा कसा मीटर आहे?
हे हा 5 फुटाचा पन्ना आहे.
अच्छा.
हा 5 फुटाचा ब्रोकेट आहे, जरी वर्क आहे पुरा.
ओके.
वॉशेबल आहे. हा 550 रुपये मीटर आहे.
अच्छा.
हा 350 रुपये मीटर जरी वर्क मध्ये. त्याचबरोबर सॅटिन पण आहे आपल्याकडे 60 रुपये मीटर प्रमाणे. एवढे सारे कलर्स ऑप्शन.
सॅटिन मध्ये.
हा, एवढे सारे हे बुट्टीमध्ये आले.
ओके. हे 60 रुपये मीटर नाही का?
हा, सॅटिन 60 रुपये मीटर आहे.
अच्छा.
खाल्ला अलग प्राइस आहे.
ओके.
त्याचबरोबर प्रिंटेड मध्ये पण आपल्याकडे सारे.
वेल्वेट आपण जे बघितलं ते. हा.
हा, त्याचबरोबर टेबल झाल्यानंतर दाखवतो.
ओके. ओके.
गणपतीचे बॅकड्रॉपसाठी आपल्याकडे रेडीमध्ये स्टँडर्ड साईज आहे.
ओके.
स्टँडर्ड साईज आहे 5 बाय 6. त्याच्यामध्ये एवढे सारे ऑप्शन्स आहेत.
ओके.
ती मोठी साईज आहे पलीकडली, कमान केलेली.
ओके.
रेडीमध्ये कमान पण भेटते आपल्याकडे.
हा.
त्याचबरोबर फ्लावर वर्क मध्ये पण आहे.
ओके. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याचे 800 रुपये फक्त.
ओके. आणि जर आता आपल्याला असं आपण करू शकतो ना, हे जे लिहिले आहे आणि ते अशामध्ये वगैरे करून आपण कस्टमाइज करू शकतो ना?
हा, नेट नाही, हे कस्टमाइज ह्याच्यामध्ये नाही होत, हे स्टँडर्ड साईज वाले. कस्टमाइज साठी आपल्याकडे हे सारे सारे ऑप्शन्स आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज कमान बनवता येईल, पण असं नाव श्री गणेशाय नमः एक बल्क ऑर्डर मध्ये आपण अवेलेबल करावं लागतं.
ओके. ओके. अच्छा.
हा, अशा साईज कस्टमर होऊन जाते.
अशा साईज मध्ये ना?
याच्यामध्ये साईज छोटी मोठी काय असेल ते कस्टमाइज करून देईल, चॉईस नुसार करून दिलं जाईल तुम्हाला.
ओके. अच्छा. ओके. हा कसा मीटर आहे दादा?
350 रुपये मीटर.
350 रुपये मीटर आहे. तुम्ही फॅब्रिक बघू शकता किती सुंदर आहे आणि किती फिनिशिंग वगैरे किती क्लिअर आहे. खूप छान फ्रेश असा आहे. जर तुम्ही डेकोरेशनसाठी हा एक ऑप्शन बघताय तर खूप छान. हो, कलर पण आहेत ना आपल्याकडे?
याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन.
हो, कलर पण आहे, डिझाईन ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
हा, भरपूर.
हे बघा, हा मरून एक कलर आहे, तुम्ही बघू शकता. ओके. हा एक येलो कलर मध्ये पण छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर पिंक कलर एक छान ऑप्शन आहे. हा पण एक सुंदर आहे.
याच्यामध्ये
हा कसा मीटर आहे?
सेम सेम.
350 रुपये मीटर. ओके.
हा,
आणि ह्याचे काय प्राइस आहे? हा ऑरेंज आहे बघ वरती, तो एक दाखव, तो एक खूप छान वाटतंय. नाही, हा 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 250 रुपये मीटर आहे.
250 रुपये मीटर.
पण डेकोरेशनला कसे असे ब्राईट कलर असतील तर खूप छान लुक येतो. त्यासाठी हा एक सुंदर एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतो. त्याच्यानंतर वरती पण खूप छान छान ऑप्शन आहेत. ह्याचे काय प्राइस आहेत? हे जे गोंडे आहेत ते?
100 रुपये, 60 रुपये दोन.
अच्छा, 160 रुपयाने आपल्याला सुरू होत आहेत. इथे रेंटेड साड्याही मिळणार आहे. जर तुम्ही मंगळागौर वगैरे करायची विचार असेल लेडीजचा तर आपल्याला इथे रेंटेड साड्या बघायला मिळणार आहे. त्याचेही ऑप्शन्स आपण बघू काय बघायला मिळेल आपल्याकडे.
तुम्हाला याच्यामध्ये ऑप्शन्स म्हणून तुम्हाला पडदे आहेत आपल्याकडे. कलर्स याच्यामध्ये खूप सारे आहेत.
अच्छा, म्हणजे हे असं रेडी मध्ये. ओके.
हा, आता ती कमानीचं झालं, हे सर्कल मध्ये झालं.
हा, हे झालर मध्ये. ओके, मस्त आहे हे पण. याची काय प्राइस आहे?
सेम सेम 700 रुपये, 5 बाय 6.
700 रुपये. म्हणजे एकदम रिझनेबल प्राइस मध्ये आपल्याला मिळणार आहे विथ लेस वगैरे लावून. म्हणजे अगदीच तुम्ही कन्फ्युज होत असाल की कसं करायचं, कोणते कलर शेड घ्यायचे, तर कन्फ्युज होऊ नका. डायरेक्ट इथे रेडीमेड येऊन तुम्ही घेऊ शकता.
याच्यामध्ये कलर दुसरा,
हा पिंक मध्ये आहे, हा ऑरेंज मध्ये आहे. तुम्ही बघू शकता नेट मध्ये छान असं श्री गणेशाय नमः लिहिलेलंच आहे. सो डेकोरेशनची तयारी सुरू करा. आमच्या पण घरात सध्या तोच विषय चालू आहे, डेकोरेशन काय करायचं. हा पण एक कर्टनचा ऑप्शन आहे, एक छान असा बॅकग्राऊंड कर्टन आपल्याला बघायला मिळतोय, तो बघू शकता. हा बघा,
हा असा पॅटर्न एक आहे, असा एक आहे.
हा ह्याच्यामध्ये ओके, व्हरायटी ऑफ कलर आपल्याला बघायला मिळणार आहे, डिझाईन बघायला मिळणार आहे. ओके, सो हा एक पण छान ऑप्शन आहे. मला काय बघायला मिळेल आपल्या इथे सध्या बेसिक पासून काय आपल्याकडे?
बेसिक पासून आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
ओके,
बेसिक मध्ये आपल्याकडे 60 रुपये पर मीटर पासून चांगल्या क्वालिटीचा गणपती डेकोरेशन साठी कपडा अवेलेबल आहे.
हे आहेत का ते?
हा कपडा आहे,
हा कपडा का? ओके,
याच्यामध्ये कलर सारे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, तुम्ही बघू शकता सिक्वेन्स कलर टिकलीमध्ये छान व्हाईट ऑप्शन आहे.
हा,
हा 60 रुपये मीटर आहे फक्त.
फक्त 60 रुपये मीटर, 4.5 फुटाचा पन्ना आहे याच्यामध्ये.
अच्छा, ओके.
हा गणपती डेकोरेशन साठीच आपल्याकडे.
सार्वजनिक साठी पण खूप छान ऑप्शन.
सार्वजनिक साठी खूप सारे ऑप्शन्स आहेत. ती छोटे मकर घरातले एकदम छोट्यातली छोटी साईज, मोठ्यातली मोठी साईज घरामध्ये आपण डेकोरेट करून देतो, म्हणजे कपड्यामध्ये मेकिंग करून देतो.
मेकिंग करून देतो. ओके. आणि हे कसे मीटर आहेत हे जे वेल्वेटचे वगैरे?
वेल्वेट मध्ये वेगवेगळे कॉस्ट आहेत. फोर वे कपडा भारी वॉशेबल असल्यामुळे याची कॉस्ट थोडीशी हेवी आहे.
हा,
हा 300 रुपये पर मीटर मध्ये चालतो.
ओके.
हा प्लेन मध्ये घेतला तर 250 रुपये आहे. इकडे जादा वर्क वाला, हेवी वाला कपड्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
अच्छा,
क्वालिटीनुसार कपड्याचे रेट्स आहेत.
बरं. हा कसा आहे? हा मरून कलरचा आहे तो
हा 350 रुपये मीटर.
350 रुपये.
हा, हे मिशन वर्क आहे, वॉशेबल आहे. याला निरम्याच्या पाण्यामधून काढू शकता आणि याच्यामध्ये मकर बनवू शकता, फेटा बनवू शकता.
अच्छा,
कोणी साडी शिवतं, कोणी जसे तसं.
साडी शिवतो. ओके. आणि आपल्याकडे जास्तीत जास्त महागात महाग किती पर्यंत आहे?
आपल्याकडे महागात महाग वरचा हेवी मध्ये आहे
ओके,
58चा पन्नास, 550 रुपये मीटर.
550 रुपये मीटर. ओके.
याचा हेवी वर्क आहे, निघणार नाही, गॅरंटेड आहे.
अच्छा अच्छा,
तुम्ही एकदा घेतला तर 5-6 वर्ष बघायची गरज नाही.
बरोबर. आणि तो व्हाईट कलरचा काय आहे?
कोणता?
हा हा,
हा व्हाईट 350 रुपये. व्हाईट मध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत.
ऑप्शन्स आहेत. ओके.
हा आहे 300 रुपये मध्ये मस्त.
हा, त्याची काय, तो कसा मीटर आहे व्हाईट कलरचा?
कोणता?
हा 350 रुपये मीटर.
हा 350 रुपये मध्ये.
ओके.
आणि हे जे आहेत हे कोणत्या फॅब्रिक मध्ये आहेत?
हा GC work म्हटला जातो.
अच्छा.
हा 250 रुपये मीटर पासून स्टार्ट होतो आपल्याकडे.
अच्छा, ओके. 250 रुपये मीटर मध्ये होऊन जाणार हे सगळं. आणि हे कसं मीटर आहे?
हा 100 रुपये मीटर आहे.
100 रुपये मीटर प्लेन मध्ये.
हा धोतरसाठी वापरतात, कोणी फेट्यासाठी वापरतात.
ओके. हे फेटा वगैरे पण आपल्याकडे आहे का?
हा फेटे आहेत ना, गणपतीचे नाही आहेत, आपण स्वामींसाठी मठातले फेटे, लग्न समारंभाला, सत्कार समारंभ, याच्यामध्ये शॉल, फेटा, उपरणं सगळं अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा. हा हा किंवा आता सगळं, हा हा आता गणपतीमध्ये सगळे. हो. अच्छा, हे रेडीमेड फेटा आहे का?
हा रेडीमेड फेटा आहे,
दाखव ना मला एखादा असा. म्हणजे आता जरी गणपती मंडळ वगैरे सत्कारासाठी वगैरे वापरतात किंवा सगळेजण विसर्जनासाठी वगैरे ज्यांना काही लुक करायचं असेल सगळ्या मुलांना वगैरे एकच असं करून तेही ऑर्डर अवेलेबल आहे, करू शकता.
सत्कारासाठी वगैरे वापर. हा अवेलेबल आहे.
काय प्राइस आहे याची?
त्याची 300 रुपये प्राइस आहे.
ओके,
हा रेडी आहे, ऍडजस्टेबल आहे.
ऍडजस्टेबल आहे. हे पण कर्टन्स वगैरे डेकोरेशनच आहे का?
हा डेकोरेशन नाही, आपलं रेंटेड क्लोथचं आहे. आता जे आपलं ठाण्यातलं वसंत विहार जे कॉलेज आहे ना, स्कूल आहे ना, त्याची आपली 500 ड्रेसची ऑर्डर आहे.
ओके ओके.
ते अशा प्रकारे मेकिंग करून दाखव ना, अशा प्रकारे त्यांचे स्कूल इव्हेंटचे जे डान्स वगैरे आहेत ना,
अच्छा, ओके.
बल्क ऑर्डर मध्ये असेल तर डान्स साठी आपण मेकिंग करून त्यांच्या साईज नुसार देतो.
बल्क ऑर्डर मध्ये. हा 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 हा. ओके.
हे रेंट वरती.
काय रेंट वर आहे? काय रेंट आहे आणि आपल्याकडे?
हा मिनिमम स्कूलचे रेंट वेगळे असतात, प्रायव्हेट रेंट वेगळे.
अच्छा, प्रायव्हेट रेंट वगैरे.
हा रेंटची साईज तुम्ही कॉस्ट्युम कोणता घेणार आहे आता.
कलर कोणता वगैरे.
हा आता आमच्याकडे वसंत विहारचे कमीत कमी काम आहे, मोठं काम आलेलं आहे, पण ते आता गणपती ते सगळं संगत आमच्याकडे असतात भरपूर स्कूल कॉलेज, मोठमोठी इव्हेंट ऑर्गनायझेशन.
ओके. अच्छा, अच्छा, ओके. त्या का साड्या आहेत का मागे आहेत त्या?
हा हा ते नऊवारी साडी आहेत, पैठणी साडी आहे.
अच्छा, हे पण रेंटने मिळणार आपल्याला?
हा रेंटने मिळेल,
म्हणजे जर अगदीच मंगळागौरसाठी तुम्हाला ग्रुपमध्ये जर साड्या वगैरे घ्यायच्या असतील लेडीजला, सो त्यासाठी एक छान ऑप्शन आपल्याला इथे रेंटेड मिळणार आहे. म्हणजे जास्ती खर्च पण नाही, टेन्शन नाही, एकदा घालून परत तुम्ही रिटर्न करू शकता. ओके, किती सुंदर नऊवारी आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईज वगैरे कसं आपल्याला दादा?
फ्री साईज असते, रेडी वेअर मध्ये असतात,
फ्री साईज. ओके, म्हणजे आपण अल्टर वगैरे आपलं ब्लाऊज वगैरे
करायची गरज नाही पडणार.
किंवा तुम्ही तुमच्या घरचंही एखादं ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता साडीवर.
हा
तुम्ही साडी बघू शकता, छान क्वालिटी आहे आणि फिनिशिंग वगैरे पण छान आहे. त्याचा असं छान पदर आहे, तुम्ही बघू शकता.
एक
ओके, हे बघा, आणि हा सुंदर असा पदर आहे. ओके, आणि व्हरायटी ऑफ कलर आहे तिथे, तुम्ही बघू शकता डान्स साठी वगैरे.
याच्यामध्ये ही मस्तानी आहे, ब्राह्मणी साडी भेटेल, साधी साडी भेटेल, 2-4 पॅटर्नचे आहेत.
अच्छा, ओके ओके.
क्वालिटी क्वांटिटी भरपूर आहे.
अच्छा, आणि तिथे ते घागरा चोली आहेत का?
त्याच आहे का ह्या साड्या?
ह्या साड्या झाल्या.
अच्छा, चन्या चोली, ओके, नवरात्रीसाठी वगैरे, दांडियासाठी वगैरे हेही छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
इकडे चनिया चोली जे आपण दांडियासाठी वगैरे
तसेच फेटे पण आहेत, त्यामुळे फेट्याचंही टेन्शन नाहीये. जर तुम्हाला मंडळाला जर कोणाला फेटे वगैरे तुम्हाला घालायचे आहेत, उपरणं.
सत्कार शॉल आहे, उपरणे आहे, टोपी आहेत, भरपूर सारे हजारो आयटम्स आहेत मॅम.
अच्छा, <laughs> हो
आता फक्त गणपतीची तयारी जोरात जोरात चाललेली आहे.
हो, सगळेजण डेकोरेशनच्याच मागे लागलेले आहेत. आणि दादा हे काय? तो अच्छा, त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर वगैरे मिळणार?
हे कमानी आहेत. हा, तुम्ही सांगाल ते चूज कराल ते आपण मेकिंग करून देणार.
अच्छा, ओके, तशा टाईप मध्ये तुम्हाला करून मिळणार.
त्याचबरोबर आपल्याकडे टेबल झालर पण आहे.
अच्छा, हे टेबल झालर आहेत का?
हा टेबल झालर आहे. याची हाईट आहे 3 फूट आणि 10 फूट लॉंग आहे.
अच्छा, ओके.
दोन क्वालिटी आहेत आपल्याकडे. एक फॉईल मध्ये प्रिंटेड आहे, त्याच्यात भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. आणि हे आहेत,
हे कसे आहेत आपल्याला?
हा रेडी येतो.
अच्छा,
हा 600 ला, हा 800 ला. याच्यामध्ये कलर भरपूर ऑप्शन्स अवेलेबल.
आणि किती मीटर आहे हा? म्हणजे आपल्याला 3 मीटरचं आहे.
हा 3 मीटरचे, 3 म्हणजे 10 फूट लांब येणार, उंची 3 फूट.
ओके, अच्छा,
मजबूतीसाठी आपण लेस लावलेली आहे, पाठीमागे निवार पट्टा आहे.
हा, आपण ते ठोकायला वगैरे टेबलवर बरोबर बांधू शकतो.
हा बांधू शकतो.
तुम्ही बघू शकता ह्या अशामध्ये पण तुम्हाला थोडं ट्रेडिशनल मध्ये हवं असेल तसं पण आहे, टिकली वर्क मध्ये पण आहे आणि व्हरायटी आहे, भरपूर कलर आहेत. तुम्हीच बघू शकता इथे भरपूर कलर आहेत, इथे ऑप्शनही तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहे.
याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर्स अवेलेबल आहेत. एवढे सारे कलर्स अवेलेबल आहेत. याच्यात पण एवढे सारे कलर, तसेच ह्या पडद्यांमध्ये पण एवढे सारा स्टॉक आहे रेडीमध्ये कलर चूज साठी. त्याचबरोबर इकडे पण सारे स्टॉक्स आहेत खाली. आणि वेल्वेट मध्ये जरी पाहिजे असेल तर इकडे पण आपल्याकडे स्टॉक्स कलर अवेलेबल आहेत.
ओके,
मंदिरमध्ये पण आपल्याकडे 4x4 मंदिर आहे, 5x5 मंदिर आहे.
अच्छा, ओके
त्याच्यात बी कलर ऑप्शन्स आहेत आणि तुमच्या साईज नुसार तुम्हाला मेकिंग पण करून दिलं जाईल.
ओके. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही आणि इथे तुम्हाला तुमच्या पसंतीने कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आयडियानुसार तुम्ही इथे येऊन तुम्ही तुमच्या घरच्या गणपतीचं डेकोरेशन स्वतः क्रिएट करू शकता. तुम्ही वरती बघू शकता चौकट झालर वगैरे ह्याही गोष्टी इथे मिळणार आहे. सो मंडळाचा जरी सार्वजनिक गणपती बाप्पा असले तरी सुद्धा इथे तुम्हाला बल्क ऑर्डरने भरपूर सारी व्हरायटी बघायला मिळणार आहे. इथे नऊवारी तुम्ही बोलली, त्याला दादा बोलले इथे आपल्याला भाड्याने नऊवारी मिळणार आहे. तर हे त्यांच्या शॉपचं नाव आहे रिद्धी सिद्धी ड्रेसवाला, लालबागवाला. श्री गणपती सजावट करिता मंडप, झालर, झुंबर, पडदे इत्यादी वस्तू होलसेल भावात मिळणार आहेत. सर्वच प्रकारचे फॅन्सी ड्रेस विकत आणि भाड्यानेही मिळतील.
तर आजूबाजूचा परिसर, हे शॉप आहे, आजूबाजूचा परिसर दाखवते मी तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. हे आहे राघोबा शंकरपथ करून कमान आहे, तिच्या अगदीच समोर आहे. तुम्ही जर फुल मार्केटमधून आलात तर तुम्हाला हा रोड पडेल यायला. माझे ग्रंथ भंडार फेमस आहे, तुम्ही बघू शकता की बाजूलाच माझे ग्रंथ भंडार आहे आणि त्याच्या अगदी बाजूला हे आहे रिद्धी सिद्धी ड्रेसवाला करून, तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. मधून यायचा असेल ठाणा मार्केटमधून तर हा रोड आपल्याला पडणार आहे. माटे अँड सन्स करून जे आहे त्याच्या अगदीच समोरची जी गल्ली आहे तिथून SK hotel लागणार आहे. हे बघा, SK हॉटेलच्या अगदीच समोर रिद्धी सिद्धी ड्रेसवाला करून हे शॉप आहे. इथे तुम्हाला फक्त गणपती बाप्पांचं डेकोरेशनसाठीच नाही यायचंय, तर तुम्हाला आता नवरात्री येईल, देवीचं डेकोरेशन असणार आहे, त्याच्यानंतर फॅन्सी ड्रेस असतात स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये किंवा सोसायटीमध्ये. सो त्यासाठीही तुम्हाला बल्क ऑर्डरने जर तुम्हाला रेंटेड ड्रेस हवे असतील तर तुम्ही इथे येऊन ऑर्डर देऊ शकता. हे शॉप आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा शॉप बघा, डोळ्या घालून घालून घ्या आणि इथे नक्की व्हिजिट करा आणि बाप्पाच्या तयारीला नक्की लवकर सुरू करा. तर माझं पूर्ण शॉप एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथे येऊन शॉपिंग करायलाही विसरू नका. तर चलो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.